मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर vasai हद्दीत आज पूर्णपणे वाहतूक कोंडीचा सामना वाहनधारकांना करावा लागतोय. वाहतूक कोंडीचा फटका रुग्णवाहिकेंनाही करावा लागत आहे. आज याच महामार्गावर मुंबईच्या दिशेने जाणारी एक रुग्णवाहिका सुमारे 2.5 तास अडकली होती. या रुग्णवाहिकेत एक तान्हुले बाळ होते. 3 दिवसांपूर्वी जन्मलेले जुळे 2 बाळ होते. त्यातील एका बाळाचा रुग्णालयातच मृत्यू झाला, तर दुसरेही बाळ सिरियस असल्यानं त्याला मुंबईला घेऊन जात होते. मात्र 2.5 तासाच्या वर रुग्णवाहिका वाहतूक कोंडीत अडकल्यानं बाळाचे नातेवाईक चिंताग्रस्त झाले होते. 2.5 तासांच्या वाहतूक कोंडीनंतर सकाळी 8च्या सुमारास रुग्णवाहिका वाहतूक कोंडीतून बाहेर निघाली असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. महामार्गावर सिमेंट कॉन्क्रीटचे काम चालू असल्यानं पेल्हार, vasai फाटा, सातिवली चढण, चिंचोटी ते सनई ढाबापर्यंत वाहतूक कोंडी झाली आहे. गुजरात आणि मुंबईला जाणाऱ्या दोन्ही लेनवर वाहतूक कोंडी झाली आहे. रुग्णवाहिकेला सुद्धा जाण्यासाठी मार्ग नाही. महामार्गाचे आणि शहराचे वाहतूक पोलीस, प्रशासनाचे अधिकारी, कर्मचारी किंवा रोडचे काम करणाऱ्या ठेकेदारांचे कामगार रस्त्यावर नसल्यानं वाहन चालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे.
आम्ही डेली ट्रान्सफर करत असतो पेशंट. ट्रान्सफर करता करता कधी कधी पेशंट दगावतात पण. तर शासनाकडे एवढीच मागणी आहे की शासनाने एक चांगला रस्ता आणि दळणवळणाच्या सोयी दिल्या तर लवकरात लवकर पेशंटला आम्ही पोहोचू आणि त्यांची लाईफ सेव्ह करू.